नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेमध्ये सध्या गुढीपाडवा विशेष भाग सुरू आहे. मात्र असे असतानाच मालिकेतील एका अभिनेत्रीची अवस्था पाहून प्रेक्षकही तिच्यावर दया दाखवत आहे. नुकताच पारू मालिकेचा एक प्रोमो समोर आला. यामध्ये आपण पाहू शकतो की किर्लोस्कर कुटुंब आता गुढी उभारत आहे. यावेळी दिशा तिथे येते आणि अहिल्याला उद्देशून म्हणते की हे नवीन वर्ष तुझं जेलमध्ये जाणार आहे. तेव्हा पारू तिथे पोलिसांना घेऊन येते आणि म्हणते की मी असताना माझ्या किर्लोस्कर कुटुंबाला काही होणार नाही. तेव्हा पोलीस दिशाला पकडून घेऊन जातात. मात्र यावेळी प्रेक्षकांनी एक गोष्ट नोटीस केली, ती म्हणजे दिशा ही एकच कपडे घालताना दिसत आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी दिशाला ट्रोल करत आता म्हटलं आहे, या दिशावर किती गरिबी आली आहे, या बिचारीला कपडे सुद्धा मिळत नाहीयेत, एकच कपडे घालून पुन्हा पुन्हा येते. निदान नवीन वर्षी तरी तिला नवीन कपडे द्या, बिचारीवर अन्याय करू नका, त्या दिशाला नवीन कपडे द्या, ती सतत तेच तेच काय घालते. त्या पारूला गरीब म्हणतात, पण तिच्याकडे दिशापेक्षा जास्त कपडे आहेत. तर काही प्रेक्षकांनी आता प्लीज अजून गैरसमज न दाखवता लॉजिकली आदित्य पारूची लव्ह स्टोरी मॅरेज ट्रॅक दाखवा, एकतर्फी लग्न वगैरे असे गैरसमज संपवून नव्या वर्षाची सुरुवात एकदम दमदारपणे होऊ द्या. आता आदित्य आणि पारूचं लग्न दाखवा, मालिका जास्त ताणू नका, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी या प्रोमोवर केल्या आहेत. तर पारू मालिकेतील दिशाबद्दल आणि मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.